शशिकांत शिंदे सर.
महोदय, माझे दोन प्रश्न आहेत स्पेसिफिक. सभापती महोदय, मंत्री महोदय,
बोला, आपण बोला.
ते ऐकणार नाहीत ना,
तिकडे त्या टीव्हीकडे बघतायत ते.
ते तिकडे बघतायत सदाभाऊंकडे. मंत्री महोदय, आपल्याकडे या संजय गांधी निराधार योजनेसाठी कमिटी बनवलेली आहे. त्याचे अध्यक्ष असतात, त्यानंतर सदस्य असतात, तहसीलदारांच्या माध्यमातून या त्या कमिटीचं कामकाज चालतं. दर तीन महिन्यांनी आमदार असतात, अध्यक्ष अध्यक्ष आमदार नसतात ते आता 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 आमदार नाही आहे, आता कार्यकर्ते आमदार तिथं असतात. तुम्ही या सभागृहामध्ये मला मागच्या वेळेला सांगितलं होतं की कोरेगावमध्ये बोगस ज्यांच्या घरी माजी शिक्षक आहे, माजी मिलिटरी मॅन आहे, अशा प्रकारची नावं सुद्धा आपल्याकडे दिली होती. या लोकांवर कारवाई करण्याच्या संदर्भातले आपण आश्वासन दिले होते. चौकशी करून त्या सभापती आणि ते जे आहेत ते अध्यक्ष वगैरे यांच्यावर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल, कारण हे गरिबांचे पैसे आहेत. आता हे करण्याचं काम आपण मला आश्वासन दिलं, अद्यापही कारवाई झाली नाही. आश्वासन समितीचे अध्यक्ष सातत्याने प्रवीण दरेकर सांगतात मी आश्वासन समितीवर आहे, तर याची चौकशी खरोखर तुम्ही करणार आहात का? नसेल तर आम्हाला तुमच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल. तर तुम्ही त्या पद्धतीने करणार का, हा एक विषय. आणि किती महिन्यापासून या लाभार्थ्यांना पैसे मिळाले नाही, तीन तीन महिने झाले, चार चार महिने झाले, यांना पैसे मिळत नाही, ते वेळेत गेले पाहिजे. तर किती महिने झाले महाराष्ट्रातल्या असलेल्या या निराधार योजनेमधल्या लाभार्थ्यांना आपल्याकडून?